सध्या सुरू असलेल्या पावसानं बुलढाणा शहरासह घाटमाथ्यावर सकाळच्या सुमारास दाट धुक्याची चादर पसरली होती. या विहंगम दृश्यानं वातावरण आल्हाददायक झालं होतं. बुलढाणा शहर आणि जिल्ह्यात सतत पाऊस पडतोय. शुक्रवारी देखील अनेक भागात पाऊस पडला. मात्र पावसानं बुलढाणा शहरासह घाटमाथा परिसरात दाट धुक्याची चादर पसरली. या भागात शनिवारची सकाळ अतिशय आल्हाददायक झाली होती. या धुक्यामुळं वाहन चालकांना काही वेळ वाहनं चालवण्यास त्रास झाला. मात्र या विहंगम दृश्यानं काही तास हिल स्टेशनचं दृश्य तयार झालं होतं.